Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
नीलक्रांती ग्रुपकडून टाकळी कडेवळीत डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सामाजिक उपक्रमांनी साजरी. श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी कडेवळी येथील बौद्ध समाज आणि ग्रामस्थांच्या वतीने डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती सामाजिक उपक्रमाने साजरी करण्यात आली. या जयंतीचं नियोजन नीलक्रांती ग्रुप टाकळी कडेवळी यांनी केलं होतं. यावेळी गाव व तालुक्यातील शेकडो समाज बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्रशांत चव्हाण सर, तर कार्यक्रम अध्यक्ष बाबासाहेब इतापे होते. यावेळी बौद्धचार्य सतीश ओहोळ यांच्यासह बहुजन समता पत्रचे संपादक चंदन घोडके, ऑल इंडिया पॅन्थर सेना जिल्हा पदाधिकारी अमर घोडके, सूरज घोडके, पुष्पक घोडके, प्रवीण सुडगे, बाळासाहेब रजपूतसह नियोजन समितीचे पदाधिकारी आणि नीलक्रांती ग्रुपचे व ऑल इंडिया पॅन्थर सेना तालुकाध्यक्ष संजय रणसिंग, हर्षद रणसिंग, मच्छिंद्र रणसिंग, लक्ष्मण रणसिंग, दादाराम रणसिंग, गौतम रणसिंग हे मान्यवरांसोबत नियोजनात मंचकावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भरत रणसिंग यांनी केलं, तर सूत्रसंचालन जितेंद्र रणसिंग यांनी केलं. या प्रसंगी प्रमुख वक्ते प्रशांत चव्हाण सर यांनी आपलं मार्गदर्शनपर भाषण केलं. त्यांनी महापुरुषांच्या जीवन प्रवासाचा उल्लेख करीत टाकळी गावातील सामाजिक सलोख्याचा उल्लेख केला. सदरील गावात सर्व समाजात विशेष सौख्यपूर्ण वातावरण असल्यानं आनंद व्यक्त केला. समाजाला विचारप्रवर्तक संदेश देणारे सर्व महापुरुष आणि विचारवंतांच्या सत्कार्याचा उल्लेख करून आपल्या प्रमुख भाषणातून सर्व उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. पुढे अमर घोडके, सतीश ओहोळ, चंदन घोडके, डॉक्टर सुभाष देशमुख, सुदाम नवले, सुदाम खामकर, अशोक नवले यांच्यासह कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबासाहेब इतापे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सुदाम सोनवणे यांनी केलं. नीलक्रांती ग्रुपकडून आयोजित जयंती उत्सवात अन्नदान करण्यात आलं. यावेळी माणिक रणसिंग, भागवत रणसिंग, बापू रणसिंग, नामदेव रणसिंग, पांडुरंग आबा रणसिंग, विश्वनाथ रणसिंग, रमेश रणसिंग, बाळू गणपत रणसिंग, बाळू बबन रणसिंग, शत्रुघ्न रणसिंग, मीराचंद रणसिंग, गोरख रणसिंग, सतपाल रणसिंग, स्वप्नील रणसिंग, सुशील रणसिंग, सुमित चव्हाण, आदित्य रणसिंग, संतोष विलास सोनवणे, डॉक्टर प्रशांत रणसिंग, मनोज रणसिंग, ज्ञानदेव रणसिंग, पांडुरंग गणपत रणसिंग यांच्यासह नीलक्रांती ग्रुप टाकळी कडेवळी येथील समाज बांधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्येष्ठ पदाधिकारी, श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष बाबासाहेब इतापे, या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे तालुका अध्यक्ष संजू भाऊ रणसिंग, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रवक्ते प्रशांतजी चव्हाण सर, बोधाचार्य सतीशजी ओहोळ सर, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष अमर घोडके, प्रफुल्लजी थापे सरपंच, अशोक नवले, विठ्ठल आबा, विठ्ठल अण्णा वाळुंज, डॉक्टर देशमुख साहेब, सुदामजी नवले, सुदाम खामकर, आत्ताच आमचे उपस्थित झालेले ज्येष्ठ बंधू सूरजजी घोडके, प्रवीणजी सुडगे, त्याचबरोबर तमाम टाकळीतील जयंतीसाठी उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सबंध जीवनाचा सार आता एका वक्त्याने या ठिकाणी नमूद केला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शेरनी का दूध है, जो पिएगा वो दहाड़ेगा. पण आपली विसंगती होती, आपण शिक्षणच घेत नाही आणि शिक्षण न घेता आपण संघटित होतो आणि संघर्ष करायला लागतो, ही विसंगती आहे. विना शिक्षेचं संघटन हे अविचारी लोकांचं संघटन. अविचारी लोकांचं संघटन हे कोणत्या तरी भूमिकेने नियंत्रित होणारं संघटन असतं.